हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर तिथं आमची तयारी झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता आम्ही इथं तयारी करून बसलेलो आहोत. मी इथं सकाळी लवकर उठली होती, जवळजवळ मी तीन वाजता उठली होती. मोबाईल वगैरे चार्जिंगला लावून इथे बघा हे सगळं इथं शूटिंग आहे बाहेरचं. आम्ही जिथं नवीन ठिकाणी हॉटेल बुक केलं होतं तिकडचा हा व्ह्यू आहे. तर इथे पहिल्या माळ्यावरून इथे खाली इथं बसण्यासाठी आहे, इथे तुम्ही बघू शकता. फार सुंदर होतं हे हॉटेल म्हणू शकता किंवा गेस्ट हाऊस म्हणू शकता. तर खूप छान होतं. भक्तनिवासपेक्षा तर हे बेटरच होतं. आता इथं आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आता इथं आम्ही दोघंसुद्धा रेडी झालो आहोत. इथं माझ्या मुलीची तयारी चालू होती आणि आतमध्ये एक झोपली होती, तिचीसुद्धा तयारी, तिची एकटीचीच तयारी बाकी होती. आम्ही सगळ्यांची तयारी झालेली होती. तुम्ही बघू शकता आता. आणि रूम पण इकडचे खूप छान होते खरं तर. ही झोपून उठली होती, हिची तयारी बाकी होती. सकाळचे सहा वाजलेले आहेत. आमची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे आणि बाहेरचं वातावरण आहे. आणि हे झाड जर तुम्हाला समजलं कोणतं आहे तर नक्की सांगा. आता इथून आम्हाला जायचं होतं गाणगापूरला आणि इथून जाण्यासाठी रिक्षा वगैरे असे मिळतात किंवा मग आपल्याला टॅक्सी वगैरे करावी लागते. अक्कलकोटवरून गाणगापूरला जाण्यासाठी दोन तासाचा जवळ दोन तास लागतात. आता इथं माझ्या मुलीची तयारी झालेली होती आणि इथं आम्ही आता आमचे सामान पॅकिंग करून ठेवत होतो, कारण आम्हाला पुन्हा तिथून रिटर्न येऊन पुन्हा मुंबईला यायचं होतं.
सो आता माझं झालं, आपण मम्मीकडे जाऊ. मम्मी.
त्याच्यामुळे इथं पहिलेच तयारी करून ठेवलेली होती, बॅगा वगैरे भरून सगळं रेडी करून ठेवलेलं होतं. आता झालेलं आहे, आता आम्ही निघणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं बॅगा वगैरे भरून झालेल्या आहेत. आता आम्ही निघलो आम्ही. आणि आता हे हॉ हे इथे हॉटेल आहे, इथं खाली ते माणसं राहतात आणि वरती गेस्ट हाऊस आहे. हा रस्ता आहे सरळ, तर त्यांच्या घरापासून आम्ही हा मेन रोडला जाण्याचा रस्ता आहे. सकाळचे सहा वाजलेले होते, अंधार तर भरपूरच होता, असं म्हणजे एवढं उजेड झालेला नव्हता, पण तरीही सगळीकडे असा आवाज आवाज म्हणजे माणसं सगळे जागीच असतात इकडे, सगळे उठलेलेच असतात, कारण देवदर्शनासाठी जाणारी माणसं भरपूर असतात किंवा सकाळची काकड आरती असते तेव्हा तिथे जाणारे सुद्धा लोकं असतात. त्यामुळे असं काय अंधार आहे म्हणून असं काहीच नाही, पण एक असं सहा वाजलेले होते आणि अजून उजेड झाला नव्हता प्रॉपर असा. गाड्या वगैरे माणसं वगैरे चालूच असतात इथं. तर चला आता आपण हा पुढचा प्रवास करूया. तर सकाळी आम्ही इथं चहा घेण्यासाठी थांबलो होतो. थंडी वाजत होती, एवढीही थंडी नव्हती, पण आता सकाळ झाली, तर सकाळी तर लवकर उठलो होतो, त्यामुळे चहा तर हवाच होता प्रत्येकाला. मग इथे चहा घेतला, बिस्किटं घेतली. इथे चहा बिस्किट घेतल्याच्या नंतर मग आम्ही पुढचा रस्ता पकडला. आता आम्हाला चालत जायचं होतं मंदिराजवळ, कारण इथं अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या मंदिराजवळ तिथे जवळच बस स्टे बस स्टँड आहे, तिथूनच गाड्या लागतात म्हणजे जाण्यासाठी. त्याच्यामुळे आम्हाला तिथं जायचं होतं. मग आता इथे बाजूला एक ट्रिप आलेली होती, मग तिथं जायच्या अगोदर आम्ही इथं नाश्तासुद्धा केला. मुलांना भूक लागलेली होती, त्यामुळे मग इथं नाश्ता केला आणि मग आम्ही इथं टॅक्सी घेतली आणि मग आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला. आता इथून जर तुम्ही म्हणाल किती तास लागतो गाणगापूरला जाण्यासाठी, तर इथून जवळजवळ दोन तास लागतात अक्कलकोटवरून गाणगापूरला जाण्यासाठी. आणि इकडची सिस्टमच आहे, ते काय करतात आपल्याला सोडतात आणि रिटर्नसुद्धा आपल्याला घेऊन येतात. त्यामुळे ते आपल्यासाठी तिथं थो तेवढा वेळ थांबतात जेवढा वेळ आपण थांबलो किंवा जेवढा वेळ आपल्याला दर्शनाला रांगेमध्ये वेळ लागतो तितका वेळ ते थांबतात ड्रायव्हर. पण तिकीट ते एका वेळेचे दीडशे आणि रिटर्नचे दीडशे असे मिळून पर पर्सन तीनशे रुपये, म्हणजे प्रत्येकाचे तीनशे रुपये असे घेतात. तुम्ही बघू शकता आता सूर्य उगवलेला आहे, तर छान असं वाटत होतं. आता बाहेरचा व्ह्यू, सगळीकडे शेती शेती आणि हिरवंगार, असं खूप छान वाटत होतं. आणि गाणगापूरला जाण्याची ओढ तर लागलीच होती, त्यामुळे असं वाटत होतं कधी येणार आणि कधी आपण तिथे मंदिराजवळ पोचणार असं मनामध्ये सारखं चालू होतं. सोलापूर भागामध्ये ना कापसाची लागवड जास्त केली जाते. सगळीकडे कापसाची शेती होती, म्हणजे बऱ्यापैकी नव्वद पर्सेंट सगळीकडे कापूसच होता. मग थोडेफार ऊस होते, अशी थोडीफार शेती होती, पपयांच्या बागा होत्या. तर आता तुम्ही बघू शकता आम्ही इथं मंदिराजवळ पोचलेलो आहोत, इथं फोटो काढलेले आहेत. तर असा होता मंदिरापर्यंतचा आमचा प्रवास. तर हा प्रवास कसा वाटला? व्हिडिओ मोठा होत असल्याने मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, तर दुसरा पार्ट बघायला विसरू नका. भेटूया लवकरच दुसऱ्या पार्टमध्ये, तोपर्यंत बाय बाय.